होतं पण तसं नव्हतं.
हा.
तुम्ही
हा.
हा. आम- आम्हाला चांगलं माहिती आहे.
काय?
चांगलं माहिती आहे.
हा.
कोणी? ए, ये बा, ते चला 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 चला. ए, जागा दे.
हा. काय करतोय?
श्री स्वामी समर्थ.
जाऊ द्या.
श्री स्वामी समर्थ.
काय? ऐ,
Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय पैसे मागितले का ते? अरे पैसे घेतले वाढ.
कुठून बघताय? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये स्वागत आहे.
पेपर असते पण ते
Very nice.
Shirish Ingale, very nice. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
शिरीष इंगले, व्हेरी नाईस. धन्यवाद शिरीष दादा, धन्यवाद.
कुठून आहात दादा तुम्ही?
ऐ, टाकली.
दादा, तुम्ही कुठून आहात? कुठून बघताय? नवीन असेल तर नक्की जाऊन बघा. कॉमेडी चॅनल आहे आपलं. व्हिडिओ कुठून बघताय? भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा.
अक्षय दादा, हाय दादा वहिनी, कुठे चालले तुम्ही?
जुन्नरला चाललो आहोत.
जुन्नरला चाललो आहोत, जरा बँकेमध्ये काम आहे.
ऐ, दिव्या.
शिरीष दादा म्हणतात,
ऐ,
where are you going? I am from Akola, M S thirty, Maharashtra.
कानापाशी कर.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
शिरीष दादा, धन्यवाद. आम्ही पुण्यावरून आहोत, पुण्यावरून आहोत. जुन्नर तालुका आहे आमचा.
जुन्नरला चाललो आहोत आता.
जुन्नरला चाललेलो आहोत.
बँकेमध्ये काम आहे.
धन्यवाद दादा. अक्षय दादा, शिरीष दादा, धन्यवाद. हाय दादा वहिनी, कुठे चालला? जुन्नरला चाललेलो आहे. शिरीष दादा, welcome, धन्यवाद. शिरीष दादा, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.
सुरेखाताई, श्री स्वामी समर्थ. सुरेखाताई, चाललेलो आहे आम्ही.
तुला फोन केला होता तेव्हा निघालेलो, आताशी गाडी भेटली.
अक्षय दादा म्हणतात welcome, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. हाय हाय.
मोहन गावडे दादा हाय हाय. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा,
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्स मध्ये.
आवडल्यास नक्कीच कॉमेंट्स करा. आता कुठे आहे?
आता कुठे?
आता ओतूरमध्ये आहे.
ओतूर मध्येच आहे. ओतूर मध्ये बस मध्ये बसलोय, जुन्नर बस मध्ये. जुन्नर बस मध्ये बसलो आहोत.
आता जुन्नरला जाऊन मग जुन्नरवरून कुमशेतला येणार आहे. शिरीष दादा, मी आलतो शिवनेरी किल्ला बघायला दो दोन हजार सोळाला. हो का दादा?
हो का? आता खूप बदल झालेला आहे. नक्की परत या.
<clears throat> Shivneri किल्ला आम्हाला जवळच आहे, पाच किलोमीटर आहे आमच्या घरापासून. आले आले तर नक्कीच या दादा.
पण आम्ही राहत नाही पण इथे.
आम्ही कर्नाटकला असतो. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नवीन असेल तर नक्की जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
भरपूर लोक आहेत, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईक करा, लाईक करा. लाईक कुणीही केलेलं नाही. हो नक्कीच. God bless you to both of you. धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद दादा.
शिरीष दादा धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला. मी आज येणार आहे जुन्नरला. काय झालं? आम्ही कॉल करतो, थांबा जरा, लाईव्ह संपल्यावर कॉल करतो.
नमस्कार दादा, नमस्कार ताई, नमस्कार ताई तुम्हाला.
शोभाताई, शोभाताई नमस्कार. आपले शोभा काळभोर या ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, सर्वांनी लाईक करा मित्रांनो. नमस्कार दादा, नमस्कार वहिनी, नमस्कार. लाईक डन केलं, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
जर बाहेर पकड.
हाय.
नमस्कार दाजी, नमस्कार नमस्कार दादा.
संदीप दादा नमस्कार.
संदीप दादा नमस्कार. संदीप दादा, श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार दादा तुम्हालाही. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे आपलं, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. लाईक डन, धन्यवाद दादा. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. लाईक डन ताई, धन्यवाद. नाश्ता झाला का? हो हो, नाश्ता झाला. पोहे खाल्ले होते.
केलं, धन्यवाद.
हो हो, नाश्ता झाला आहे दादा, नाश्ता झाला आहे. बँकेत काम आहे, बँकेत चाललो आहे.
कुठं जात
हो
कुठे जात आहे?
हो, बँकेत चाललो आहे, थोडस बँकेत काम आहे. जुन्नरला चाललोय, जुन्नरला चाललोय, जुन्नरला.
कल्लप्पा दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा. हो का? हो हो. कल्लप्पा दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
वडिलांची तब्येत
हो, तेही तिकडे तेही दवाखान्यात आहे. इकडे थोडासा जास्तच प्रॉब्लेम झाला आहे, आम्हाला सारखंच फिरावं लागतं. आता सध्या बहीण आहे, वडिलांजवळ बहीण आहे, सुरेखा नाईकवाडी माझी बहीण आहे तिथे. मी इकडे आले. आता आज काय होईल ते सांगाल, उद्या परत जाणार आहोत आम्ही.
आवाज नाही येत म्हणजे एकदा येत बॅक.
आता येतोय का आवाज? कल्लप्पा दादा लाईक डन, धन्यवाद.
समोरचा कॅमेरा
काय हो हो, काळजी घेतोय,
ते फुले
काळजी घेत आहोत. ओके ओके, ठीक आहे. आणि गाडीत आहे ना. हो हो, घेतलाय घेतलाय मोबाईल, आताच घेतलाय, आताच घेतलाय मोबाईल. आणि हवा चालू आहे त्यासाठी व्हिडिओ छान आहे. धन्यवाद धन्यवाद दादा.
फोन आत घ्या, आवाज काय येत नाही तुमचा. गाडीमध्ये आवाज नाही येत ताई आहे. व्हिडिओ खूप छान ताई, धन्यवाद धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज येतोय का संदीप दादा? आवाज येतोय का? गाडीमध्ये आहे त्याच्यामुळे कमी आवाज येत असेल.
आणि आमचे पण आवाज जरा कमी झाले आहे आता, घसे दुखताय, गर्दी भरपूर आहे. चला,
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शोभाताई दादा मला ताईंचा नंबर मिळेल का प्लीज? हो, आता छान आवाज येत आहे. धन्यवाद धन्यवाद. शोभाताई, ताईचा नंबर नाही, मी माझा नंबर देईल. माझा नंबर घेऊन तुम्ही ताईशी बोलू शकता. तर माझा नंबर मी तुमच्या शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ खाली मी टाकून देईल. लाईव्ह संपली का पहा.
शक्यतो माझा नंबर मी हे करत नाही जास्त कोणाला.
ताईचा नंबर
माझा नंबर कुठेच नाही, माझा नंबर फक्त फॅमिलीमध्ये माझ्या आई.
ताईचा नंबर माझा नंबर एकच आहे. म्हणजे कसं दोघांचे ना मोबाईल एक दुस एक दुसऱ्यांकडे असतात.
हो,
तुम्हाला जर ताईच ताईशी बोलायचं असेल तर माझा नंबर मी तुम्हाला हे करतो, तुम्ही ताईशी बोलू शकता. तुमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली मी नंबर टाकून देईल. आवाज येतो पण कमी येतो. हो हो दादा, घसे पूर्ण दुखत आहेत आमचे. पाणी खूप चेंज झालेलं आहे त्याच्यामुळे घसा खूप दुखत आहे आणि गाडीमध्ये असल्या कारणाने पण आवाज कमी येत आहे. ओके दादा, okay, thank you. Okay okay, live संपली का मी नंबर टाकतो ताई, तुमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली नंबर टाकतो.
नक्कीच घ्या तुम्ही. लाईव्ह संपल्यानंतर नंबर टाकते.
वनिता काढते काय?
हा,
काळजी घ्या दोन्ही. हो दादा, धन्यवाद.
बरं घ्या.
दिलेत नाही, पन्नास दिले, पन्नास दिलेत नाही.
यांचे घेऊ का का यांचे घेऊ?
हा, चौघींचे घ्या म्हणजे.
चौघींचे घेऊ का?
हा, चौघींचे.
अजून दहा घेऊ ना. आता सध्या जुन्नरला आहोत, जुन्नरला.
आता गावीच आहे, जुन्नरला आहे. तुम्हाला जर फोन करायचा असेल तर ताई मी नंबर टाकतो आणि दुपारचा नंबर तुम्ही फोन करू शकता, तोपर्यंत आम्ही घरी पोहोचू.
हो.
दुपारच्या नंतर तुम्ही कॉल करू शकता. आता सध्या आम्ही प्रवासामध्ये आहे. चला तर भेटूया पुढच्या लाईव्हला. धन्यवाद. बाय सर्वांना, बाय, गुड डे. घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा. मेन म्हणजे आपली काळजी घ्या.